कोल्हापूर गगनबावडा मार्गावर वाकरे फाटा ते कोपार्डे दरम्यान रस्त्यामध्ये महामंडळाची एसटी बंद पडली. एसटीचे चारही टायर अचानक जाम झाले. या ठिकाणी रस्ता रुंदीकरणाचं काम सुरू असल्यामुळं एकेरी वाहतूक सुरू होती. त्यातच एसटी बंद पडल्यामुळं वाहतुकीची सुमारे एक तास कोंडी झाली. घरी जाणाऱ्या विद्यार्थ्यांचे आणि नोकरदारांचे त्यामुळं हाल झाले. कोल्हापूर गगनबावडा मार्गावर रस्त्याचं रुंदीकरण सुरू आहे. कळे ते वाकरे फाटा या टप्प्यात खुदाई केल्यामुळं एकेरी वाहतूक सुरू आहे. दरम्यान कोदेहून Kolhapur ला निघालेली एक एसटी या ठिकाणी रस्त्यातच सकाळी 11:15 वाजता बंद पडली. दुसऱ्या बाजूला खुदाई केल्यामुळं वाहतुकींची कोंडी झाली. या ठिकाणी सांस्कृतिक हॉल आहेत. आज मुहूर्त असल्यामुळं कार्यासाठी आलेल्या नागरिकांच्या गाड्या एकेरी वाहतूक असणाऱ्या रस्त्यावर पार्किंग करण्यात आल्या होत्या. त्यामुळं वाहतूक जाम झाली. बंद पडलेल्या एसटीतील विद्यार्थी आणि प्रवाशांना दुसऱ्या बसमधून पाठवण्यात आलं. तब्बल एक तासानंतर महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी एसटी रस्त्यातून बाजूला केली. महामंडळाच्या गलथान कारभाराबद्दल प्रवाशांमधून तीव्र संताप व्यक्त होत होता.